हां, अर्धं काम तर त्यांनीच करून दिले. रियांश, काय आहे रे?
क्रॅब.
कैला.
क्रॅब आहे बेटा, क्रॅब.
त्याच पिशवीनं पुसून किती खालची.
सर बेटा.
त्याच्या त्या नांग्या तोडल्या त्या म्हणून, नाहीतर तुला सांगितलं असतं त्यानं काय आहे. चल चल पुढे. असं नांग्या तोडायच्या. अर्धा किलोची.
तू अर्धा म्हणजे म्हणून घेतली तुला.
हो, तू माहिती आहे मला.
ते घे ना इथे अजून ते घे लावून ते.
त्याची भाजी बनवायची आपल्याला खायला.
चल दे ना.
हम्म?
चल दे त्याला.
तर तो पाणी आणखी तेव्हा मग चालायला.
हं?
पाणी आहे ना अमृता.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज श्रावण संपलेला आहे आणि आज बनवत आहे खेकड्याची रस्सा भाजी आणि फिश फ्राय. तर सुरुवातीला आपण पाहूयात खेकडा कसा बनवला. मी तर पहिल्यांदाच बघते खेकडा आणि त्याची भाजी. खायला आवडत नाही, पण म्हटलं घरामध्ये बनते तर व्हिडिओ बनवूया. खेकड्याची भाजी कशी बनवतात ही मी पण सुरुवातीला म्हणजे पहिल्यांदाच बघितली. सुरुवातीला मला कसं तरी वाटत होतं, पण नेहमी म्हणजे प्रत्येक वेळेला घरात बनवली तर सवय पण लागेल. मी पहिल्यांदा बघते. तर चला आपण बघूया आता कशी खेकड्याची भाजी बनवली. खेकडे जिवंतच आणले होते, हे नदीतले खेकडे आहेत. तर आमचे अहो गेले होते नदीच्या साईडला, तर तिथे नदीच्या साईडलाच खेकडे मासे विकायला माणसं बसलेली होती, त्यांच्याकडून खेकडे आणले. तर आमच्या सासूबाई मम्मी आहेत ना, त्या खेकडा आता साफ करतात. खेकडे स्वच्छ करून घेतलेले आहे सगळे. वेळ लागतो खेकडे स्वच्छ करायला आणि ते माहिती पण असायला पाहिजेत कसे स्वच्छ करायचे. मला काही जमलं नाही, ते सगळं काम मम्मीनेच केलं आणि विशेष म्हणजे मला त्या खेकड्यांची भीती पण वाटते, त्याच्यामुळं मी काही जास्त प्रयत्न केला नाही. खेकड्याची भाजी करायची. हां, तर ते खेकड्याच्या नांग्या आपण साईडला काढून ठेवलेल्या होत्या ना, त्या मम्मीने मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या. ते एकदम कडक असतात, ते हाताने फुटत नाहीत, असा टकटक आवाज येतो, एवढा कडक असतात. तर त्या मिक्सरला एकदम बारीक करून घेतल्या आणि चाळणीतून चाळून घेतल्या, म्हणजे ते जे कडक कडक असतात ना ते साईडला राहतं आणि जे चांगलं असतं गाळून जातं.
टिक टिक करत.
तर ते जो खालचा गाळून जो खाली भाग गेलेला आहे तो आपण भाजीमध्ये मिक्स करायचा, म्हणजे भाजी कशी अशी घट्ट होती आणि ते खायला पण चांगलं असतं म्हणतात. खेकडे हे वातासाठी चांगले असतात. तर बघा मम्मीने त्याच्यामध्ये आलं लसूण कोथिंबीर खोबरं याची पेस्ट करून टाकली आणि त्याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार,
थांब थांब.
तिकडे इकडे म्हणायचं ना आपल्याला.
खेकडे, अरे थांब ना बाळा, आवडीनुसार त्याच्यामध्ये चटणी, काळा मसाला मिक्स केला आहे आणि त्याच्यामध्येच ते खेकडे टाकून बराच वेळ शिजवून घेतले आणि ते आपण
हा पहिले बनवते.
ती दिसते ना त्याच्यात.
जे नांग्या बारीक केल्या होत्या त्याचं पाणी पण त्याच्यामध्ये मिक्स केले. आणि बघा पातेल्यामध्ये ना खाली थोडंसं राहिले, ते कचकच लागतं म्हणून आपण टाकायचं नाही.
अंडी.
अंडे बघत आहे.
आणि हे एका कटोऱ्यामध्ये दिसते ना पिवळ्या कलरचं जे आपण पातेल्यामध्ये टाकलं,
अंडे बघत आहे.
ए, तू दुधाभर खा जा आणि जा बेसनाभर खा जा.
तर ते अंडी साईडला काढलेली होती ती टाकलेली आहेत. तर अशा प्रकारे आपला खेकड्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आणि बघा मम्मी आता प्लेटमध्ये घेत आहेत, तर कशी वाटली सांगा नक्की. आणि आता आपण दुसरी रेसिपी बनवली आहे आज फिश फ्राय. एकदम सोप्या पद्धतीने फिश जे फिशचे पीसेस आहेत त्याला आलं लसूण कोथिंबीर हळद मीठ यांनी मॅरिनेट करून ठेवलं. तर जरा जास्त प्रमाणात आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घ्यायची, ती फिश स्वच्छ धुवून घ्यायची आधी आणि त्याला ही पेस्ट लावायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि चांगलं मॅरिनेट करून ठेवायचं. तर अशा प्रकारे आपलं फिश मॅरिनेट करून बराच वेळ ठेवून द्यायचं, एक अर्धा तास तरी ठेवायचं, म्हणजे त्याचा मसाल्याचा अर्क पूर्ण पिसामध्ये उतरतो आणि पिसाची टेस्ट खूप छान होते. तर आता श्रावण संपलेला आहे, म्हणजे नॉनव्हेज आपल्याला म्हणजे सुरुवात झाली. आता गणपती पण येतील, त्यामुळे नंतर परत 15 दिवस तरी नॉनव्हेज खायला जमणार नाही. त्याच्यामुळं श्रावण आणि गणपतीच्या मध्ये आमचा आहे प्लॅन आहे खेकडा रस्सा भाजी आणि फिश फ्राय. हे असे पीस मॅरिनेट करून ठेवले ना तर फ्राय करायला पण सोपे जातात आणि खूप टेस्टी पण लागतात बरं का.
त्याच्यामध्ये लिंबूचा रस पिळून घ्यायचा, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते आणि फिशचा जो वास येतो ना तो पण लिंबूच्या रसामुळे कमी होतो. आणि एक दोन पीस साईडला काढायचे आणि त्याचे थोडासा रस्सा करायचा, म्हणजे भाकरी किंवा राईससोबत खायला छान वाटतो. आता आपण मॅरिनेट केलेले पीस आहे ना, एका प्लेटमध्ये रवा घ्यायचा, तो रवा पीसच्या सगळीकडून लावायचा, खालून वरून साईडनी सगळीकडून लावून घ्यायचा आणि ते कमी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे बरं का. ते फिश लगेचच फ्राय होतात. तर यश मध्ये मध्ये डिस्टर्ब करतो, छोटा येतो तर समजून घ्या तेवढं. तर आता आपण दोन्ही साईडला पीसला रवा लावून घेतलेला आहे बघा, असं छान मस्त. आणि झाकून ठेवायचा, एक 10 मिनिट ठेवलं तर फिश चांगले फ्राय होतात. आणि नंतर पीस पलटी करायचे आणि पलटी केल्यानंतर ते झाकायचे नाहीत, कारण झाकले तर पीस मऊ मऊच राहतात, एकदम soft राहतात.
झोपा ना मम्मी. Bye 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 bye.
आपल्याला थोडेसे कुरकुरीत करायचे असतील तर ते उघडे ठेवायचे आणि
मामी झोपा झोपा.
फ्राय करून घ्यायचे, तर पीस खूप छान होतात. तर पलटी केल्यानंतर परत एक 4-5 मिनिट पीस तसेच तव्यामध्ये ठेवायचे, मंद आचेवर ठेवायचा गॅस, म्हणजे करपणार नाही. असे एकदम कुरकुरीत पीस तयार होतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.